शिक्षकी पेशा असणाऱ्या दोघांनी एकमेकावर प्रेम केलं आणि त्यानंतर लव्ह मॅरेज देखील केलं. बायको मुख्याध्यापिका तर शि- नवरा शिक्षक होता. मात्र अचानक दोघांमध्ये दारूची एंट्री झाली आणि तो दारूच्या इतक्या आहारी गेला की तो कुठंही पडू लागला. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. आज आपण अशा खुनाची चर्चा करणार आहोत की ज्यामध्ये शिक्षक असणाऱ्या पांढरपेशांनी एकत्र येऊन प्रेमाचा करार केला आणि गरज संपली की एकाचा शेवट केला. यवतमाळच्या चौसाळा जंगलामध्ये पंधरा मे रोजी एक अर्धवट जळालेला मृतदेह पोलिसांना आढळून आला. मृतदेहाच्या बॉडी लँग्वेजवरून ही हत्या असल्याचं स्पष्ट दिसत होतं, पण जळालेल्या चेहऱ्यामुळे ओळख पटवणं खूप कठीण होतं. मात्र पोलिसांनी आपल्या नेटवर्कमधून मृताची ओळख पटवली. शंतनू देशमुख वय बत्तीस, राहणार सुयोगनगर लोहारा असं मृत शिक्षकाचं नाव होतं. शंतनू हा दिनांक बारा मे पासून गायब होता. मात्र याच बारा मे रोजी शंतनू आणि मित्रांनी एक जंगी पार्टी केली होती. या पार्टीमध्ये शंतनू खूप दारू प्यायल्यामुळं त्याला मित्रांनी घरी आणून सोडला. त्यावेळी त्याच्या अंगावर जो शर्ट होता तो शर्ट मृत्यूनंतर देखील अंगात होता. त्याच्या अंगातील संपूर्ण शर्ट न जळता त्यातील एक भाई जळायची राहिली होती. याच अर्धवट जळून राहिलेल्या शर्टच्या भाईचा धागा पकडून पोलिसांनी सोशल मीडियावर शंतनूचा फोटो टाकला होता. त्यातून पोलिसांना त्याचे मित्र मिळाले. तर शंतनूच्या पत्नीची प्रवृत्ती समजली आणि यातूनच सुरू झाला पोलिसांच्या तपासाचा पार्ट वन भाग. सुरुवातीला मुख्याध्यापिका असणाऱ्या निधी शंतनू देशमुख वय तेवीस या पांढरपेशीतून शुद्ध उडवा उडवीचे उत्तर दिले. पोलिसांनी खाकी वर्दीतील बोलणारा पट्टा दाखवताच शिक्षक असणाऱ्या नवऱ्याला कसं मारलं, चौसाळा जंगलात कसं नेऊन टाकलं आणि तिथं कसं आणि कधी जाळलं हे सारं मुख्याध्यापिका असणाऱ्या निधी देशमुख यानं गोड सुरात आपला क्रूर कर्म सांगितला. यवतमाळमधील सनराईज इंग्लिश स्कूलमध्ये शंतनू हा शिक्षक होता, तर निधी ही मुख्याध्यापिका होती. शंतनूच्या कामावर इम्प्रेस होऊन तिने शंतनूला प्रपोज केलं होतं आणि दोघांची यातूनच सुरू झाली प्रेम कहाणी. प्रेमात आकंठ बुडाल्याने दोघांनीही लग्न करायचा निर्णय घेतला. दोघांचाही आंतरजातीय प्रेमविवाह होता. दोघंही शिक्षक, सोबत नोकरीचा आधार, त्यामुळे दोघांच्याही कुटुंबाचा विरोध नव्हता. पण या दोघात दारूमुळे दरी निर्माण झाली होती. शंतनू रोजच दारू पिऊन घरी यायचा तर कधी कधी कुठंतरी बाहेर पडायचा. त्यामुळे मुख्याध्यापिका असणाऱ्या बायकोचं इमेज खराब झालं. शाळेत आणि परिसरात दारूची चर्चा होऊ लागली. त्यासाठी ती शंतनूच्या वैवाहिक लाईफमधून मुक्त होण्याचा विचार करत होती. बारा मेला शंतनू दारू पिऊन घरी येताच निधीने त्याला विषारी ज्यूस पाजला आणि त्याचा शेवट केला. दुसऱ्या दिवशी घरातील शंतनूचा मृतदेह जंगलात नेऊन टाकण्यासाठी तिने शाळेतील नववीत शिकणारे तीन विद्यार्थी घरी बोलावले आणि त्याचा मृतदेह हा चौसाळा जंगलात नेऊन टाकला. दोन दिवसांनी पुन्हा तिला वाटलं की आपलं बिंग फुटेल, शंतनूची ओळख पटेल, यासाठी ती परत जंगलात गेली. सोबत जाताना पेट्रोल नेलं, त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून मृतदेह जाळला, पण शर्टची भाई थोडी राहिली होती आणि त्याच चुकीने पोलिसांनी तिला जेलच्या चार भिंतीपर्यंत नेलं. खरं तर मनाने प्रेम करणारेच प्रेमविवाह करतात आणि आयुष्यभर आनंदात राहतात, पण या प्रेमविवाहामध्ये माणसाच्या मनासोबत नव्हे तर पांढरपेशा शिक्षकासोबत लग्न केलं, त्यामुळे ही घटना घडली.